आई, आम्ही जवळच आहोत, 10 मिनिटात घरी पोचतोय, एवढं बोलून त्यानं फोन ठेवला. तिकडं आई निवांत झाली. दिवसभर आपल्या जवळच्या लोकांसोबत घालवलेला वेळ, देवदर्शनाचा आनंद, सगळं काही त्या माऊलीच्या चेहऱ्यावर होतं. पण समाधान मिळणार होतं ते तिच्या लेकराला समोर बघून. पण त्या 10 मिनिटांमधलं एक एक मिनिट कमी होत गेलं. 10ची 20, 20ची 30 मिनिटं झाली, तरीही 10 मिनिटात येतो असं सांगणारा मुलगा काही घरी आला नाही. घरी आली त्याचा अपघात झाल्याची बातमी. नाशिकच्या द्वारका उड्डाणपुलावर झालेल्या अपघाताला बळी पडलेल्या एका तरुणाची आणि त्याच्या आईची ही गोष्ट. पण अशीच परिस्थिती सिडकोच्या सह्याद्रीनगर भागातल्या अनेक कुटुंबांची होती. कुणी आपल्या हाताशी आलेल्या मुलांना गमावलं होतं, तर कुणी नवरा आणि मुलगा अशा दोघांनाही. नाशिकच्या या अपघातात टेम्पोमध्ये बसलेल्या एका तरुणाचा जीव योगायोगानं वाचला आणि त्यानंच काय घडलं आणि कसं घडलं याची कहाणी उलगडली. नाशिकचा अपघात नेमका कसा झाला, 135 रुपयांचा टोल चुकवणं महागात कसं पडलं आणि या अपघातानंतर कुणावर काय कारवाई झाली आहे, या प्रकरणातल्या अपडेट्स पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. नाशिकच्या सिडकोमधल्या सह्याद्रीनगर भागात राहणारी काही कुटुंब रविवारी देवदर्शनासाठी निफाडमधल्या धरणगावमध्ये गेली होती. तिथून परत येत असताना पिकअप टेम्पो आणि आयशर ट्रकची धडक झाली. धडक अत्यंत जोरात झाली. सोबतच ट्रकच्या बाहेर असलेल्या सळ्या या टेम्पोच्या काचा फोडून टेम्पोमध्ये घुसल्या आणि काही तरुणांच्या शरीरातून आरपार गेल्या. या प्रकरणातली सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजे मृतांचा आकडा. सोमवारी सकाळपासूनच या अपघातात 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात येत होती. पण सोमवारी संध्याकाळी डॉक्टरांनी या प्रकरणात 5 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे आणि इतरांची प्रकृती अत्यंत गंभीर आहे असं सांगितलं. पण त्यानंतर या अपघातात गंभीर जखमी असलेल्या दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मृतांचा आकडा एकूण 7 वर पोहोचला. पण अद्यापही डोक्याला दुखापत झाल्यानं काही जणांची प्रकृती गंभीर आहे. काही जणांवर सरकारी तर काही जणांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघात नेमका कसा घडला याबद्दलचे खुलासे सुद्धा आता समोर येत आहेत. या अपघातात वाचलेल्या तरुण विक्रांत ठाकूरनं दिलेल्या माहितीनुसार 135 रुपयांचा टोल चुकवणं आणि सगळी मुलं ज्या पिकअप टेम्पोमध्ये होती त्याचा वेग महागात गेल्याचं पुढे येत आहे. विक्रांतनं दिलेल्या माहितीनुसार आम्ही सगळेजण 4 गाड्यांमधून सकाळी 10च्या सुमारास धरणगावला गेलो होतो. तिथून 5:30 वाजता आम्ही पुन्हा नाशिककडे निघालो. नाशिकच्या जवळ पोचताना ओढ्याचा टोल चुकवण्यासाठी सय्यद पिंपरीच्या रस्त्यानं जायचा पर्याय कुणीतरी सुचवला, कारण ओढ्याचा टोल 135 रुपये भरावा लागला असता. यावेळी आपण ओढ्याच्या रस्त्याच्या मार्गानेच जाऊ, वाटलं तर टोलचे पैसे मी देतो असं मी म्हणालो, पण तरीही टोल वाचवण्यासाठी पिकअप सय्यद पिंपरी मार्गे वळवला. निफाड नाशिक असा थेट रस्ता असून सुद्धा फक्त टोलचे 135 रुपये चुकवण्यासाठी या तरुणांनी सय्यद पिंपरी मार्गाचा रस्ता धरला. जर ते छत्रपती संभाजीनगर रोड मार्गे गेले असते तर ते थेट संभाजीनगर नाक्याला गेले असते. द्वारका चौकापर्यंत तरी त्यांना उड्डाणपुलावर चढावं लागलं नसतं. साहजिकच अपघात टळला असता अशी जर तरची चर्चाही आता अपघातानंतर होत आहे. हा अपघात एवढा भीषण होता की या टेम्पोमध्ये बसलेला प्रत्येक जण जखमी झाला. मग या सगळ्यात विक्रांत ठाकूरचा जीव कसा वाचला? तर त्यानं माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार हा अपघात व्हायच्या आधी 10 मिनिटं त्याला सय्यद पिंपरीमध्ये त्याचा मित्र दिसला. त्यानं मित्राला हात केला, मित्रानं गाडी थांबवली. त्यानंतर विक्रांत त्या मित्राच्या गाडीत बसून पुढे निघाला. मात्र त्याच्यासोबत गाडीमधलं कोणीच उतरलं नाही. हा टेम्पो वेगानं पुढे निघाला तर ही गाडी टेम्पोच्या मागे राहिली. पुढच्या काही मिनिटात हा टेम्पो ट्रकला धडकला आणि अपघात झाला. त्यानंतर विक्रांत जेव्हा घटनास्थळी आला तेव्हा त्याला दिसले त्याच्या मित्रांचे मृतदेह. विक्रांतनं काही माध्यमांना अशी सुद्धा माहिती दिली आहे की टेम्पो चालक हा प्रचंड वेगानं टेम्पो चालवत होता. त्याला आपण अनेकदा वेग कमी करण्याबद्दल सांगितलं, पण त्यानं ऐकलं नाही. त्यामुळं आपण मित्र दिसल्यावर गाडीतून उतरलो. आपल्यासोबत आणखी कुणी येत आहे का असा प्रश्न सुद्धा विचारला, पण थोडंच अंतर राहिलंय असं म्हणत बाकीचे मित्र टेम्पोमध्येच बसले आणि दुर्दैवानं अपघाताला बळी पडले. हा अपघात झाल्यानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला होता, पण पोलिसांनी ट्रक चालकाला अटक करण्यात यश मिळवलं. सोबतच ट्रकचा मालक आणि ज्यानं या लोखंडी सळ्या पुरवल्या होत्या त्या सळई पुरवठादाराला सुद्धा पोलिसांनी अटक केली आहे. ज्या ट्रकमध्ये सळ्या होत्या त्या ट्रकच्या लाईट्स बंद होत्या. ट्रकच्या मागे कुठलंही रिफ्लेक्टर लावलेलं नव्हतं. ट्रकच्या क्षमतेपेक्षा जास्त सळ्या ट्रकमध्ये ठेवण्यात आल्या होत्या, ज्या 2 ते 3 फूट बाहेर आल्याचं सांगितलं जात आहे. अशोक कुमार यादव, मनोज कुमार दिमान आणि समीर शहा या तिघांवरही भद्रकाली पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या अपघातावेळी ट्रक चालक दारूच्या नशेत होता अशी माहिती सुद्धा काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमध्ये आहे. या अपघातात आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झालाय. त्यापैकी संतोष मंडलिक आणि अतुल मंडलिक हे बापलेक होते. आपल्या हलक्या फुलक्या स्वभावामुळे सगळ्या परिसरात लोकप्रिय असलेले संतोष मंडलिक हे टेम्पोमध्ये पुढे बसले होते. त्यामुळं अपघात झाल्यावर सगळ्यात पहिला हादरा हा त्यांना बसला. अपघाताच्या 10 मिनिट आधी त्यांच्या जागेवर विक्रांत ठाकूर बसला होता, पण विक्रांत उतरला आणि त्याच्या जागेवर संतोष बसले आणि हीच गोष्ट त्यांचा जीव घेणारी ठरली. अतुल सुद्धा जिम ट्रेनर म्हणून काम करायचा, झेप्टोचा डिलिव्हरी बॉय म्हणून काम करायचा. दोघंही जण मंडलिक कुटुंबाचे कर्ते धरते होते, पण एका क्षणात या दोघांचाही मृत्यू झाला. तर या अपघातात दर्शन आणि अनुज घरटे या सख्ख्या भावांचाही मृत्यू झाला. या दोघांची आई सरकारी हॉस्पिटलमध्ये नर्सचं काम करून या दोघांना वाढवत होती, पण त्यांच्या कानावर दोघांच्याही मृत्यूचीच बातमी आली. यामुळं धक्का बसलेल्या घरटे यांनी स्वतःचं जीवन संपवण्याचा प्रयत्न केला, पण वेळीच मदत मिळाल्यानं त्यांचे प्राण वाचले. आई धुण्या भांड्याचं काम करून आणि वडील रिक्षा चालवून ज्याला वाढवत होते, इंजिनियर बनवण्याचं स्वप्न पूर्ण करायला धडपडत होते, त्या 15 वर्षांच्या चेतन पवारचाही या अपघातात मृत्यू झाला. चेतननं त्याच्या आई वडिलांनी बघितलेली सगळी स्वप्न एका क्षणात भंग पावली. गाडीवर रिफ्लेक्टर न लावणाऱ्या, क्षमतेपेक्षा जास्त वाहतूक करणाऱ्या, धोकादायक पद्धतीनं गाडी चालवणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्याची भूमिका आता पोलीस आणि RTOनं घेतली आहे. पण या सगळ्यात मृतांच्या नातेवाईकांच्या डोळ्यात उरला आहे तो फक्त आक्रोश. आई 10 मिनिटात पोचतोय हे सांगणारी आणि आता कधीच न पोचू शकणारी हातातोंडाशी आलेली मुलं मात्र फक्त आठवणीतच आहेत.